कारण जेवायचं असतं. A for apple, B for ball, C for cat, ते चालू होतं. मग आम्हाला ते थळकरी सर होते. माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. हो, तर थळकरी सर होते आम्हाला इंग्रजीला. ते नवीन शब्दबोध करून देत असताना म्हणायचे, मुलांनो, आज आपल्याला ओ शिकायचा. ओ ओ कसा लिहायचा बघा, पटवून देण्याची पद्धत. ओ ओ म्हणताना होट कसे होतात? ओ ओ असा असतो. ओ ओ म्हणताना होट कसे होतात? असे गोल. ओ तसा असतो. ह्याला म्हणतात सुभटा, पटवून देण्यात पटाईत. मग साधू संगी, चांगल्या विचाराच्या माणसासोबत, ती सुभटा, चांगले पटवून देण्यात पटाईत असणाऱ्या माणसासोबत, मग साधू संगे सुभटा उजू म्हणजे सरळ सत्कर्माची वाट धरावी लागते. प्रवास ध्यानात येतोय ना? साधूच्या भेटीचा सायास, सत्कर्माची वाट धरावी लागते. नुसती सत्कर्माची वाट धरावी लागत नाही, अप्रवृत्तीचा आवाटा डावलावा लागतो. म्हणजे चांगला मार्ग धरावा लागतो आणि वाईट मार्ग सोडावा लागतो. महाराज, चांगला धरल्यावर वाईट सोडायची काय गरज आहे? ऐकलं का? एक वेळेला चांगला नाही धरला तरी चालेल, आधी वाईट सोडावा लागतो. डोंगरेजी महाराजाचं चिंतन आहे. डोंगरेजी महाराजांना विचारलं म्हणतात, किंवा ते असं म्हणायचे म्हणतात, कारण मला प्रत्यक्षात ऐकायचं सौभाग्य लाभलं नाही. डोंगरेजी महाराज युगशुकाचार्य, ऐका तुकाराम भाऊ, काय गोड चिंतन आहे. इतने सत्संग होकर भी परिणाम क्यों दिखाई नहीं देता? कीर्तन वाढली का कमी झाली? सत्संग कमी झाली का वाढली? मग लोक सुधरत का नाही? इतना सत्संग होकर भी लोग क्यों नहीं सुधरते? डोंगरेजी महाराज म्हटले, ये पुण्य तो बहुत करते हैं, लेकिन पाप करना नहीं छोड़ते. समाज सत्कर्म खूप करतो, पण असत्कर्म सोडत नाही, पण परमार्थाचं परिवर्तन दिसत नाही. औषध कधी काम करील? पथ्य पाळले तर. हो, डॉक्टर, काय झालं राव? हो, तुमच्या औषधानं माझी सर्दी गेलीच नाही. पथ्य पाळले का? हो म्हणे, आईस्क्रीम शिवाय दुसरं काहीच खात नाही मी. सर्दी गेली का नाही? पथ्य पाळले नाही. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, हे की नाही? असो, अप्रवृत्तीचा आवाटा डावलोनी किती दिवस हो? ऐसा जन्मशताचा वाहतवना, तो आस्थेच्या नलेची वाहना, तो फळ हेतूचा उगाना कवन चाडी. सत्कर्म करायचं आणि फळाची अपेक्षा सोडून करायचं.
हो, अशा जन्मशताचा वाहतवना, तो अस्तेच्या नभेची वाहना, तो फळ हेतूचा उगाना कवन चाळी, ऐशे शरीर संयोगाचे राती, माझी धावत सडी आयती. सड पळावं लागतं. तो कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. कर्मक्षयाची पहाट होते आणि कर्मक्षयाच्या पहाटेमध्ये तैसीच गुरु कृपा मुखा उजळली. ऐकलं का? मग सद्गुरूची भेट होते. एवढा प्रवास आहे महाराज, जरा सोपा नाही का हो? आहे सोपा, ह्याच्यापेक्षा सोपा आहे. अर्थ काम चाड नाही चित्ता, अर्थाची कामाची चाड सोडून द्यायची. हो हो, अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या. मान अपमान मोह माया हे मिथ्या आहे, ही समजूत करून घ्यायची. वर्ते समाधानी, कशाही परिस्थितीमध्ये माणसानं समाधानी राहायचं. जाणून नेनता, माणसानं जाणून नेनत व्हायचं. आणि एवढं त्यांनी म्हणायची तयारी केली की साधू भेट देते तया आवची तारे, मग त्याला साधू भेट देतात. महाराज हे बी खडतर आहे, सोपं नाही का हो काही? आहे ना, अजून सोपं आहे. अजून सोपं ऐकायचं, साधूच्या भेटीचे सायास अजून सोपे. काय करा हो, तिळे तिळे पुण्य साचा पडे, ते हे बहुता जन्मी जोडे, पुढं नाम तुझे वाचेसी आतुडे, परिणाम समागम घडे संतांचा. चला, तिळा तिळानं पुण्य जमा करायचं. थेंबे थेंबे तळे साचे. बारक्या बारक्या गोष्टीतून पुण्य मिळवता येईल. तुम्हाला एक सांगू, पाप करायला त्रास होतो, पुण्य करायला त्रास नाही. खरं बोलायला त्रास आहे का खोटं बोलायला त्रास आहे? खोटं बोलायला. खरे बोलता कोण लागती सायास. मी आज नाशिकहून आलो, मी आज नाशिकवरून आलो, एवढं सहज सांगता येतं. पण मला सांग, मी आज नागपूरहून आलो, हे सांगण्याकरता लय प्लॅनिंग करावं लागत. रात्री कोण कोण होतं त्यांचे स्टेटस बघावं लागतात, कोणी फोटो तर ठेवला नाही ना, कोणी फेसबुकवर काही टाकलं तर नाही ना, लय पाहावं लागत. झालं माझं बोलणं. खरं बोलायला त्रास नाही, खोटं बोलायला त्रास. त्या माता माऊलीला छोटस विचार, सरळ बोलायला त्रास आहे का टोचून बोलायला त्रास आहे? टोचून बोलायला त्रास आहे. का बरं बोलता मग? अहो, सरळ बोलणं फार सोपं आहे. ऐकताय, छोटस उदाहरण माझे गुरुजी सांगत असतात. सुनबाई तिनं सुंदर स्वयंपाक केला, मस्त मुगाचं वरण केलं आहे ना, तोंडी लावायला ठेचा केला, परत एक दोन कोरड्या भाज्या केल्या, गरम गरम भाताची मोद ठेवली आणि असं जेवायला दिलं डंगरीला, आपलं सासूला जेवायला दिलं. आणि गरम गरम चपाती भाजायची आणि कोणाच्या ताटात ठेवायची? डंगरी कोण म्हणले?
तिच्या ताटात. किती चांगली सून आहे, किती चांगली सून आहे, जेव्हा का नाही गुन्ह्या गोविंदाना आपलं. पण भाजीत पडलं होतं मीठ कमी. कशात? भाजीत मीठ कमी पडलं. सरळ म्हणायचं, अगं सुनबाई, भाजीत मीठ कमी पडलं ग, चिमूटभर मला दे आणि चमच्याभर पातेल्यात पण टाक. सरळ आहे. पण म्हातारी तशी नाही बोलली ना. तो अभ्यास करत होता. बाळो काय करतो? आजी अभ्यास करतो. अभ्यास करून काय होतं रे? आजी डिग्री मिळते. डिग्री मिळाल्यावर काय होतं रे? आजी नोकरी लागते. त्या काळात डिग्री मिळाली की नोकऱ्या लागायच्या. नोकरी लागते. मग काय होतं रे? आजी पैसा मिळतो. मग बाळू एक कर, चांगला अभ्यास कर, डिग्री मिळव. ऐकताय ना तुम्ही? डिग्री मिळव, नोकरी कर, पैसा कमव आणि एकदा तुझ्याकडे पैसा आला की मिठाचा पुडा घेऊन ये, तुझ्या मायला आणून दे. आपल्याला भीक लागली, घरात मीठच नाही आपल्या. बोलणं लक्षात आलं माझं? सोपं पुण्य. पहिलं का? याचा अर्थ आहे पुण्य करणं फार सरळ आहे, पाप करणं अवघड आहे. ऐकलं का? पाप करायला ठरवावं लागतं, पुण्य करायला ठरवायची गरजच नाही. सहज होतं, सहज होतं. म्हणून तिळे तिळे पुण्य साचा पडे. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून पुण्य मिळवावं आणि त्याचा साठा करावा. आणि जर पुण्याचा साठा झाला मग काय होतं? बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी,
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 बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, हा विठ्ठल बरवा.
तो
तो हा विठ्ठल बरवा. माधव बरवा, माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुता सुकृत.